ते एक रऊस आहे म्हण तुझा साहेब आपल्याला उच नाही हो हा बोला की कोण आहे नेमकं तुझ्या मनात काय माझी हा कायच मनातच काय समजा ना तुला समजलच नाही का आणखीन नाही हो अं पोस्टर कोण लावलं ते पोस्टर हे पाठलं तर व्हय गावातल्या पोरान जे फोटो त्यांचे त्यांना तुझा फोटो नाही का त्याच्या माझं नाही त्याच्या फोटो माझं नाही फोटो मी फक्त ते वरलं जे वर ह्याच्यामुळे तुम्ही ते वरलं जे लिहिलंय तेच खाली लिहिलेलं ना काय त्या पोरानं छापून आणलेलं होतं वरी जे लिहिलं होतं तेच खाली लिहिलंय मी ना? तुझं नाव काय सचिन अण्णा नाही कुठे नायकवाडी नेमकं कशामुळे केलं काय ऊस किती एक सांग ना तुझा आपल्या बोलायचं नाही ऊस किती एक सांग ना, ना, ना तुझ आमच्याकडे मग ह्या औला दे उसात उसात पायदा झालेल्या पाटला विरोध करतेच म्हणून तो टाकलास ना जेवर अहो ते बॅनर वर टाकलेलय हो तेच खाली टाकलेलय मी फक्त अरे भैया मग बॅनर कोणी टाकले सांग ना मला तो बॅनर राहतो जेव्हा जे पोर आहे त्या ग्रुप वर राहतं त्या फुटवर पोरं त्यांना टाकलेलय तुझा नंबर कस काय ग्रुप वर पडलाय आता जेप वरला टाकलेलय तेच खाली मी टेटच लातून तर मग कुणी तिरिंग हाणून टाकला असेल ऐक ना भैया हे असल्या हरामखोर जाती अवलादे तुमच्या जाती अवलादे जातीवादी बर का त्याच्यामुळे माणसाला माणूस विवळ की नाही बर का बरोबर आहे तुमचं बरोबर आहे का नाही मग नीट माणसात या नीट माणसात वागा बर का ते मी काय केलंच नाही साहेब तुला सोपं वाटलं का ही गोष्ट सोपच नाही पण का। आपण काय केलंच नाही फक्त वरी जे नाव होत तेच खाली गेल ती मग खाली यायला तुला कळत नाही का काय चालू आहे सध्या बरोबर काय केलंच नाही ते केलं नाही मग तुझं कस काय तुझा नंबर कस काय ते वरी दिसत नव्हतं ते खाली म्हणून त्यांना वाटलं असं नाही माझं टाकला काही त्यांना मग स्क्रीनशॉट अरे मग फोटो तुझा नाही का बॅनर बॅनरवर फोटो नाही बाबा हो माझा बॅनर वर मी काय करतो बोलतो ज्याला वाटत असतं फोटो म्हणजे बॅनर टाकले त्याला विचारा ना फोटो आहे का म्हणा चार जी पी तुझ्या गुन्हा दाखल करायला निघाला दारू पोलीस स्टेशन ला बर का साहेब पण माझा काय चुकस नाही ना चुक कशी नाही तुझी म्हण अरे किती पेटलंय बघ ना ते ग्रुप बघ तो ग्रुप बर का कोणता ग्रुप माझ्याकडे नाही ग्रुप तुमचा तुझ्याकडे नाही का ग्रुप तुला सकाळी दिसेल आता आता फक्त काय ऐक ना आम्ही तुला काही वाईट बोलत नाहीत पण जे सामाजिक सलोख आहे का नाही आम्ही तशी अवलाज नाही बरं का तुमच्या सारखी आमच्या अवलात नाही बरं का आता तुला ओपन बोलतो हा बर का आम्ही एक वाईट एक शब्द वाईट बोलत नाहीत पण हे तुला करायना पाहिजे होतच नाही का आमच्या आवला जे औषध झालात का पाटलाला विरोध करणार तुम्ही केलंच नाही आमचे बॅनर फाडले त्यांना वाटले त्यांना बॅनर फाडले काय म्हणून त्यांना लिहिलं त्यांना आता काय बॅनर फडले म्हणजे बॅनर फडणार नाही मग तू कस काय असं टाकतोस कमेंट तू कमेंट जे फक्त वर लिहिलं तर त्यांना तेच मी खाली आहे काय काय ओसात पैदा झाला लावला आमच्या तुमचं मनात थोडं लिहिलं तुमचं बोललास ना तू तुझ्या समाजाला बोललो लग्ना तुझ्या हा होईल का नाही सांग ना तू आम्ही तुझ्या समाजाविषयी काही बोललो का अशी काही टाकली कमेंट हॅलो नाही बरोबर आहे हा बरोबर आहे का नाही मग आता तू काय कर ऐक ना तू फक्त आता ऐक ना तू आंबे ओडगावचा आहेस ना कारे कारे का काया काया तू फक्त समर्थ राहता आमच्या ह्याला सामना करायला तू एवढी मोठी काही कोणती चूक झाली नाही एवढं काय वातावरण बघतोस का नाही तू बरं स्वारी काय झालं असं माझ्याकडून माफी मागत जावड आमच्या तुझ्या उसामध्ये लावला तिस आमच्या आता वर टाकलेले पोरा माझी काही चुक काय काय तुझा नंबर आहे डायरेक्ट तो टाकला तुला आणखी वाईट बोलत नाही तू काय कर व्हिडीओ बनव एक हॅलो व्हिडीओ बनवून फेसबुक हो, वर अपलोड कर समजायची माफी मागतो मी म्हणलं ना सॉरी म्हणून ग्रुप वर ऐक ना तुझ्यावर आता कमीत कमी पंचवीस तीस गाड्या दारू पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करायला सॉरी म्हणले साहेब एवढं काय व्हिडिओ व्हिडीओ रेकॉर्डिंग कर आणि माफी माग आणि तो ग्रुप वर फेसबुक वर व्हिडीओ टाकतो मी बोलतो मी आता सध्या आमच्या गावातून चार पाच गाड्या निघाल्या तुझ्या गुन्हा दाखल करायला कर व्हिडिओ टाकतो माझा नंबर तुझ्याकडे आहे ना माझ्या व्हॉट्सअप मी त्या ग्रुप वर टाकतो काहीतरी तुझं चांगलं होईल बर का हो अलग लक्ष तुझ्या दोन मिनिटात तुझा माफी मागण्याचा व्हिडिओ मला आला पाहिजे आडिओ आवाज तुझ्या बर का हो चल टाक लवकर टाक बर का सुट्टी नाही